तिकडं कुठं चालली? तिकडंच बस, खाली बस तिकडं. तू कशाला बसती? उभी राहा ना. आ, बसणार आहे का? बसणार आहे का? आत्ता बसणार आहे. ए अनु, अनु, ए अनु, दादा पायाला कसा हात लावतो? बाई. देवा देवा कशी म्हणती? <laughs> देवा. आता आता बापरे, कसा हात लावतो मग पायाला? पायाला कसा हात लावतो? दाखव बरं, पायाला कसा हात लावतो? पायाला कसा हात लावतो? तू त्याला कसं करती? कसं ओरडती त्याला? एवढं जोरात ओरडती. आणि बुक्की कशी मारती? कशी मारती बुक्की? बुक्की कशी मारती? हा, तिकडून कर जय जय, जा कर जा. हा कर जय जय, इकडून कर, इकडं बघ इकडं. हा कर इकडं जय जय, हा, कर. <laughs> नखरे नखरे करती. जुगडी इकडे, तिकडं कशाला सायकल पडेल अंगावर. इकडे ये. कावळा आला का? आ गेला. होय अनु? ए अन्वी, अन्वी, तो कावळा आला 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 आला. हो, वर वर वर. अनु इकडे बघ. ए अन्वी, बघ तिकडं वर कावळा आहे, दिसला का? अनु छान म्हण ना, छान म्हण ना, छान.